नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे भाऊ पोस्टमन. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐका माझी कथा भाऊ पोस्टमन. नऊला दहा मिनिटे असताना भाऊ पोस्टमनची मोटरसायकल सावंतांच्या चहा हॉटेलकडे आली. भाऊला पाहताच सावंतांनी ग्लासात चहा भरला आणि मोटरसायकलवर बसलेल्या भाऊच्या हातात दिला. ग्लास हातात देता देता सावंत भाऊला म्हणाले, त्या येरमवाडीतल्या गुंडू येरमानी तुमका घराकडे येऊक सांगलेल्यानी. त्यांचा काहीतरी काहीतरी काम असा, त्यांका जमणार नाही आता, चला बिलाक. भाऊ, खंय असा गुंडू येरमाचा घर? सावंत, होय, नदीचो पूल असा ना, त्याच्या पुढे गेलात का पान स्टॉल दिसतलो तुमका, त्याच्या मागचा घर गुंडूंचा. भाऊ, बरा बरा, संध्याकाळी जाते मी. भाऊने मोटरसायकलला किक मारली आणि तो पोस्टाच्या दारात पोहोचला. कधी उशिरा येणे भाऊला माहीत नव्हते. पोस्टात जाऊन तो आपल्या जागेवर बसला. त्या पोस्टात तीन क्लार्क होते, तरी पण कस्टमर भाऊ भाऊ म्हणत भाऊला शोधत होते. आपले काम तसेच बाजूला ठेवून भाऊ प्रत्येकाचं काम करत होता. कुणाचं पी एम विकास खातं काढून दे, कुणाचं तीनशे नव्याण्णव रुपयात दहा लाखाचा अपघाती विमा, पी एम विकास खातं, पी एम किसान खातं, अशी अनेक कामं घेऊन लोक भाऊकडे आले होते. पोस्टमास्तर डोळ्याच्या कोपऱ्यातून हे सर्व पाहत होते. काउंटरवर एवढे तीन क्लार्क असताना सुद्धा लोक भाऊला शोधत शोधत येत होते आणि भाऊ आस्थेनं प्रत्येकाचं काम पूर्ण करत होता. शेवटी पोस्टमास्तरनी, भाऊ आता तुमचं टपाल घ्या, नाहीतर उशीर होईल, अशी सूचना केल्यानंतर भाऊने आलेल्या लोकांना काउंटरवर पाठवले आणि रोजचे वाटायचे पोस्ट ताब्यात घेतले. दुपारी दोन वाजता भाऊ बाहेर पडला. वाडी वाडीवर जाऊन पत्रे रजिस्टरे वाटता वाटता नदीच्या पलीकडे जाऊन येरमवाड्यात जाऊन पोहोचला. सावंत चहावाल्याने सांगितल्याप्रमाणे भाऊला एक स्टॉल दिसला. त्या स्टॉलवाल्याकडे जाऊन गुंडू येरमाची चौकशी केली. त्या स्टॉलवाल्याने त्या स्टॉलच्या मागेच असलेल्या गुंडू येरमाचे घर दाखवलं.
भाऊ येरमांच्या दारात पोहोचला. दारावर टकटक करतात येतय येतय असे शब्द त्याच्या कानी पडले आणि पाठोपाठ पाय ओढत चालणारे अंदाजे पंच्याहत्तर शहात्तर वर्षाचे गुंडू येरम दारात दिसले. भाऊना बघताच त्यांना आनंद झाला. यवा यवा भाऊनी यवा असं म्हणतात. भाऊला हे आपल्याला ओळखतात कसे याचं आश्चर्य वाटले. अरे तुम्ही माका ओळखतास? भाऊने विचारले. म्हणजे काय भाऊ, या गावात तुमका कोण ओळखणार नाही? ओ सहा महिन्यापर्यंत मी पोस्टात येत होतोय, पण आता पायान माझ्या असहकार पुकारल्यान. आता माका जास्त चलूक जमत नाही हो. तुम्ही खूप वेळा माझा काम केला, तुमच्या कदाचित लक्षातही नसत. तुमच्याकडे तसे खूप लोक कामा घेतात ना, त्यामुळे माझं नाव तुमच्या लक्षात राहिलं नसतं. असात असात बरं असू दे. तुमचं काम काय होता? भाऊ मी मिल कामगार होते. इतरांसारखी आमची पण मिल संपानंतर बंद पडली. आमची केस सुरू असा, पण त्याचा काय होताला कोण जाणे. आमच्या मिलच्या जागेवर ना टॉवर होऊचो असा, त्याच्यात आमका कामगारांका जागा मिळात असा म्हणतात. पण सध्या तरी माझ्या हातात काय नाही. माका थोडे पैसे मिळाले, त्यातील बरीचशी रक्कम मी माझ्या झिलाक रिक्षा घेऊन दिलंय, तर थोड्या पैशातून त्याचा लगीन करून दिलंय. थोडे पैसे तुमच्या पोस्टात ठेवले, त्याचा माका तीन महिन्यांनी व्याज मिळतात. माझ्या सुनेन लगीन झाल्यापासून माझ्या आणि माझ्या बायकोबरोबर भांडण सुरू केले. तिका माझ्या नावावर असलेली एक एकर जमीन तिच्या नवऱ्याच्या नावावर घेऊन ती विकूची होती. मी तयार झाले नाही म्हणून माझो झील आता वेगळो झालो. ह्याच गावात राहता, पण माझ्या बरोबर त्याचा बोली भाषण नाही. माका एक नातू असा, तो पण हय येणार नाही. मी आणि माझी बायको ह्या माझ्या जुन्या घरात रवत होतो, पण माझा दुर्दैव माझी बायको पण ह्या कोरोना काळात गेली. आता मी हैसर एकटोच रवतोय. जमात तसा जेवण करतोय. कधी कधी हॉटेलातून आमटी आणतंय, कधी कधी शेजारी पाजारी काहीतरी भाजी बिजी मासे बिशे काहीतरी देतात. असा माझं आयुष्य असा ढकलतंय आपलं. भाऊ माझा तुमच्याकडे एक काम म्हणजे माझा किसान खाता काढूचा होता. माका पोस्टात येऊक जमणार नाही हो, म्हणून तुमका निरोप दिले. भाऊ प्रश्न, काय हरकत नाही हो, काढूया. तुमच्या जमिनीचो सात बारा आणि आठ आसामा? गुंडू येरम, होय आसामा. जा मग तो घेऊन येवा आणि तुमचा आधार कार्ड, फोन नंबर वगैरे सगळा काय तर आणा. लंगडत लंगडत येरम घरात गेले आणि सातबारा जमिनीचा आठ कागद घेऊन आले, तसेच आधार कार्ड आणले. भाऊने मोबाईल डिव्हाइस जोडून सारी कागदपत्रे जोडली आणि येरमाचा मोबाईल नंबर त्याला जोडला. भाऊ, येरम काका अजून काही दिवसांनी तुमका किसानकडून मेसेज येत, मग माका कळवा, मग पुढची प्रोसिजर करूया, असे म्हणून भाऊ पोस्टमन उठला. एवढ्यात येरम काका त्याला म्हणाले, भाऊ माझा अजून एक काम असा, पोस्टात जर माका व्याज मिळताना तर माका हाडून दिला तर माका जरा उपकार होती तो.
भाऊ, उपकार कसले हो काका, माझा कामच असा आता, काळजी करू नका. त्या व्याजाचे पैसे मी हाडून देईन, मग स्लिपवर सही करून द्या म्हणजे झालं. मोटरसायकलवर किक मारून भाऊ पोस्टमन बाहेर पडला. त्याला अशी बरेच कामे करायची होती. कुणाला किसानचे पैसे आणून दे, कुणाला व्याजाचे पैसे आणून दे, कुणाचे खाते उघडून दे, कुणाचे पी एफ खाते काढून दे. रोज घरी जातो त्यापेक्षा भाऊ आज उशिरा घरी पोहोचला. त्याची बायको सुमती त्याची जेवणाला वाटच पाहत होती. साडेनऊ वाजले आणि भाऊच्या मोटरसायकलचा आवाज आला. तिने दरवाजा उघडला. भाऊ आत आला. हातपाय धुवून जेवायला बसला. भाऊ, समीर जेवलो मा? सुमती, होय जेवलो तर, तुमची वाट बघी होतो. मग मी म्हटला झोप बाबा, उद्या शनिवार असा, शाळा सकाळची. मग शाळेचा अभ्यास केल्यान आणि झोपलो. पण आज तुमका रोजच्यापेक्षा उशीर झालो. भाऊ, होय आज येरमवाडीत गेल्लोय. असं म्हणून येरमानी ठेवलेला निरोप आणि पी एम किसान काढण्याचे त्यांचे काम हे सर्व भाऊने बायकोला म्हणजे सुमतीला सविस्तर सांगितले. दुसऱ्या दिवशी भाऊ पोस्टात गेला. रोजची कामे पुरी झाल्यावर त्याने गुंडू येरमांचं अकाउंट उघडलं, त्यांच्या खात्यावरील पैसे पाहिले आणि त्यांना व्याज केव्हा मिळणार हे पण पाहिले. त्याच्या लक्षात आले उद्याच त्यांना या तिमाहीचे व्याज मिळणार आहे. सोमवारी रोजचे काम संपल्यानंतर भाऊने क्लार्ककडून गुंडू येरमांच्या व्याजाचे पैसे घेतले आणि स्लिप पण घेतली. सायंकाळी पुन्हा त्याची गाडी गुंडू येरमांच्या घराकडे वळली. गुंडू येरमांचे दार वाजवतात त्यांनी दार उघडले. भाऊ, काका ह्या तुमचा तिमाहीचा व्याज आणि ह्या स्लिपवर सही करा पोच म्हणून. येरम काकांच्या डोळ्यात पाणी आले. हा पोस्टमन काही वेगळाच. त्याला परवा परवा सांगितले माझे व्याज आले तर लक्ष दे, त्याने व्याज घरी आणून दिले. येरम काका घरात गेले आणि शंभर रुपये घेऊन आले. गुंडू काका, भाऊ हे ठेवा असे म्हणून शंभर रुपये ते पोस्टमनला देऊ पाहत होते. भाऊ पोस्टमनने पैसे घेण्याचे नाकारले. भाऊ, काका पैशासाठी मी तुमचा व्याज आणूक नाही, तुम्ही माझ्या वडिलांसारखे हो. तुम्ही पोस्टाचा नाही कसलाही माका इतर काम सांगा, मी तुमचं काम करीन, काही काळजी करू नका. भाऊचे तुम्ही माझ्या वडिलांसारखे हे काकांना खूप सुखावून गेले. ते मनात म्हणाले, नाहीतर माझो झील गावात रिक्षा चालवता, नातू सायकलीन गावभर फिरता, पण माझा कसलाही काम ऐकत नाही. भाऊ पोस्टमन मोटरसायकल चालू करून घरी गेला. त्यानंतर काहीही हवे असले तर गुंडू काका त्याला फोन करू लागले आणि भाऊ पोस्टमन त्यांना हवी ती वस्तू आणून देऊ लागला. त्यामुळे जवळपास आठवड्यातून दोन वेळा तरी भाऊ पोस्टमनचे गुंडू काकांकडे जाणे येणे वाढले. मग गुंडू काकांना पी एम किसानकडून मेसेज आला. पुन्हा भाऊ पोस्टमनने त्यांचे सर्व काम पुरे केले. अशा रीतीने गुंडू काकांना पी एम किसान पेन्शन पण मिळू लागले.
रोज संध्याकाळी गेल्यावर भाऊ आपल्या पत्नीला म्हणजे सुमतीला सर्व गोष्टी सांगत असे. गुंडू काकांबद्दल सुद्धा रोज बोले. एकदा गुंडू काकांनी भाऊ पोस्टमनला फोन केला. त्यांना बरे वाटत नव्हते, चक्कर येत होती आणि छातीत धडधडत होते. भाऊ पोस्टमन ताबडतोब डॉक्टरना घरी घेऊन गेला. डॉक्टरने पाहिले काकांचे ब्लड प्रेशर खूप वाढले होते. डॉक्टरनी काकांसाठी गोळ्या दिल्या आणि सक्त विश्रांतीचा सल्ला दिला. खूप वेळेपर्यंत भाऊ त्यांच्या घरी बसून राहिला. त्याने काकांच्या मुलाला पण फोन करून ही बातमी सांगितली, पण मुलगा किंवा सून किंवा नातू कोणी आले नाहीत. भाऊने फोन करून आपल्या बायकोला सुमतीला पण हे सांगितले. काकांच्या सोबतीला कोणी नाही म्हणून मी थांबलो आहे असे तिला सांगितले. सुमती फोनवर म्हणाली, ह्याच्यापेक्षा तुम्ही काकांका आमच्याच घरी घेऊन यावा, म्हणजे त्यांच्यावर आम्ही लक्ष तरी देऊ शकतो. भाऊने आपल्या बायकोचे मत काकांना सांगितले. काका त्यांच्या घरी यायला संकोचू लागले, पण भाऊने बळे बळे रिक्षा बोलावली आणि काकांचे जुजबी सामान घेऊन त्यांना आपल्या घरी आणले. काकांना पाहून भाऊंच्या बायकोला म्हणजे सुमतीला खूप आनंद झाला. नाहीतरी या घरी आल्यापासून मोठे कोणीच नव्हते. भाऊचे आई वडील त्याच्या लहानपणीच मयत झाले होते. त्याच्या मुलाला आपण हे आजोबा फार आवडले. गुंडू आजोबा या घरात रमले. दीड एकराच्या या प्लॉटमध्ये भाऊचे घर होते. घरात सर्व आधुनिक सुविधा होत्या. आजूबाजूला हर प्रकारची झाडे होती. विहिरीला भरपूर पाणी होते. सुमती त्यांची काळजी घेत होती. औषधे गोळ्या वेळेवर देत होती. काकांना भाताची पेज आवडायची. खूप वर्षानंतर त्यांना भाताची पेज मिळू लागली. काकांची तब्येत सुधारू लागली. आता ते बागेत आजूबाजूला फिरू लागले. त्यांच्या जवळच असलेल्या गणपती मंदिरात संध्याकाळी जाऊन बसू लागले. तेथे त्यांना त्यांच्याच वयाचे दोन तीन मित्र मिळाले. त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयावर गप्पा सुरू झाल्या. सुमतीला पण काका घरात असल्याचे खूप समाधान मिळू लागले. नाहीतरी तिचा नवरा सकाळी गेल्यापासून रात्री उशिरा जायचा, मुलगा शाळेत जायचा, त्यामुळे तिला घर खायला उठायचे. काका असल्यामुळे ती आपली अनेक विषयावर त्यांच्याशी गप्पा मारायची. अशीच दोन वर्षे गेली. आता गुंडू काकांची तब्येत व्यवस्थित होती. अंगात ताकद आली होती. हल्ली त्याच्या मिलमधल्या सहकाऱ्यांचे त्यांना फोन येत होते. मिलच्या संपामुळे ज्यांच्या नोकऱ्या गेल्या त्यांना छोटे घर मिळण्याची शक्यता निर्माण झाली होती. एक दिवस काका भाऊला म्हणाले, मी मुंबईत जाऊन येतोय. आमच्या मिल कामगारांची बैठक असा, आमका घर मिळण्याची शक्यता वाटता. भाऊ म्हणाला, तुमका जमात काय एकट्या मुंबईत जाऊ, नाहीतर मी येतोय सोबत. काका म्हणाले, अरे आता माझी तब्येत बरी असा, मुंबईत बरीच वर्षा काढले मी, मुंबई माका काय नवीन नाही. माझो मित्र असा कांता सावंत चिंचपोकळीक रवता, त्याच्याकडे मी रवतलय, तो पण आमच्याच मिलचो.
काका मुंबईत गेले, पंधरा दिवस राहून आले. आता काका खुशीत होते. त्यांच्या मिलच्या जुन्या कामगारांना टॉवरमध्ये छोटे फ्लॅट मिळणार होते. पुन्हा दोन महिन्यानंतर काका मुंबईत गेले. त्यावेळी कामगारांना हक्काची घरे मिळाली. काकांना चारशे पंचवीस स्क्वेअर फीट घर चुनाभट्टी भागात मिळाले. काकांना खूप आनंद झाला. त्यांना त्यांच्या बायकोची आठवण झाली. आपली बायको असती तर आपण ह्या घरात राहायला आलो असतो, पण इतक्या वर्षाच्या लढ्याचे चीज झाले हे पण समाधान. काकांच्या मनात आले, आपली भाऊ पोस्टमनची भेट झाली तो आयुष्यातील महत्त्वाचा क्षण होता. भाऊ भेटायच्या आधी आपल्या आयुष्यात अंधारच अंधार होता. मुलगा सून विचारत नव्हते, पैसे पेन्शन काही नव्हते. कोरोना काळात बायको निधन पावली. त्या एका क्षणाने आपले आयुष्य बदलले. भाऊ पोस्टमनने दार वाजवलं आणि आपल्या आयुष्यातून अंधार हद्दपार झाला. हे सर्व श्रेय भाऊचे. भाऊची बायको सुमती पण आपल्याला वडील मानते. भाऊचा मुलगा सुद्धा आपल्या नातवासारखाच. काकांना आपल्या मुलाची सुनेची आठवण झाली आणि त्यांचे तोंड कडू झाले. आपल्याला बरे नव्हते म्हणून भाऊने त्यांना कळवले, पण आपला मुलगा फिरकला नाही. गेल्या दोन वर्षात त्याने साधी चौकशी केली नाही. आपल्याकडे पैसे संपत्ती नव्हती म्हणून आपल्या मुलाला आपले प्रेम नव्हते. काका गावी आले. त्यांचा काहीतरी निश्चय होत होता. हल्ली ते दोन तीन वेळा कुडाळला जाऊन आले. एकदा अचानक ते भाऊला म्हणाले, भाऊ उद्या एक दिवस माझ्याबरोबर येशीत कुडाळाक? भाऊ म्हणाला, असं अचानक काय काढलात काका? अरे माझा थोडा काम होता, पण तू होयच बरोबर. दुसऱ्या दिवशी येरम काका आणि भाऊ पोस्टमन भाऊच्या मोटरसायकलने कुडाळला गेले. काका भाऊला आजगावकर वकिलांकडे घेऊन गेले. काकांचे बहुतेक आजगावकर वकिलांची काहीतरी बोलणे झाले असावे. आत गेल्यावर आजगावकर वकील काकांना आणि भाऊला म्हणाले, आजगावकर वकील, तुमचे नाव बहुतेक भाऊ असावे. हे तुमच्या सोबत आलेले गुंडू येरम त्यांची मुंबईतील अश्विन टॉवरमधली जागा तुमच्या नावावर करणार आहेत. त्याकरता काकांनी माझ्याकडे हे सर्व कागदपत्र केले आहे. भाऊ, हा हे काय अचानक? छे मला हे मान्य नाही. काका काय हे? वकील साहेब, काकाची आणि माझी भेट पोस्टमन आणि एक वृद्ध गृहस्थ अशी झाली. मी पोस्टमन म्हणून सर्व मंडळींना माझी सेवा देत असतो, तशीच येरम काकांना दिली. पण येरम काकांना खरे बघणारे कोणी नाही म्हणून मी त्यांना माझ्या घरी आणले. मला माझे वडील मिळाल्याचा आनंद झाला. माझ्या बायकोला सुद्धा आपले वडील मिळाल्यासारखे वाटले. माझ्या मुलाला आजोबा मिळाल्यासारखे वाटले. मी त्याचा काय मोबदला घेऊ की काय? आजगावकर वकील, भाऊ विचार करा, त्या जागेची आजची किंमत दोन कोटीपेक्षा जास्त आहे. तुम्ही परत परत एकदा विचार करा. काका, भाऊ तुझ्यामुळे म्हातारपणचे हे सुखाचे दिवस माका दिसतात बाबा, म्हणून ही जागा तुकाच देवचो मी निर्णय घेतलाय. माझ्या झिलाक अजिबात देवचोय नाही.
भाऊ, काका माका जागा नको. कसल्याही स्वार्थासाठी तुमका माझ्या घरात मी नेऊक नाही. मी जागा स्वीकारलंय तर त्याचो मोबदलो घेतले असा होतला. त्यापेक्षा ही जागा तुमच्या मुलाक सुनेकच द्या. त्यांचो त्यावर हक्क असा. कसोही असलो तरी तुम्ही तेका जन्म दिलात, त्यांना तुमच्या कुळात जन्म घेतलो वा, तेव्हा ही जागा तुमच्यानंतर तेकाच मिळाक हवी. मी असलो स्वार्थी नाही. आमका पोस्टमनांका लाखो रुपये वाटू घेतत, पण ते आमचे नसतत, लोकांचे असतात. मी पोस्ट म्हणून असे ना तो खुश असे. माझो मुलगो सुद्धा आपल्या कर्तृत्वान शहरात जागा घेत. कोणी दिलेल्या जागेचो मोह काय कामाचो? भाऊ पोस्टमने आपले हेल्मेट उचलले आणि तो चालू लागला. जाता जाता काकांना चला म्हणाला. तसे जड पायाने काका त्याच्या समवेत चालू लागले. आजगावकर वकील दोन कोटींची जागा न स्वीकारणाऱ्या भाऊ पोस्टमनकडे तोंड उघडे टेकून पाहत राहिले. तर श्रोते हो, माझ्या कथा तुम्ही नेहमी ऐकता. माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेलवर सध्या चाळीसपेक्षा जास्त कथा अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे नवीन नवीन कथा येणारच आहेत. म्हणून माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बहुमोल कमेंट्स व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.